आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
रिक्षा चोरून तिच्या सहाय्याने रिअल इस्टेटचे कार्यालय फोडून दीड लाखांचे साहित्य चोरणाऱ्या दोघा सराईत चोरट्यांना भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक केली. कृष्णाकुमार देवेंद्र वय वीस वर्षे राहणार पंचशील चौक पर्वती दर्शन व अथर्व प्रदीप शेंडगे वय एकोणीस वर्षे राहणार म्हसोबा मंदिरा शेजारी पर्वती दर्शन अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. कात्रज कोंढवा रोडवरील विश जिम जवळ कनेक्टिफाय इन्फोटेक या रिअल इस्टेटचे कार्यालय चोरट्यांनी फोडून रोख रक्कमेसह मोबाईल व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य मिळून एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा माल चोरी करून नेला होता. याप्रकरणी अक्षय श्रावण सातपुते वय त्रेचाळीस वर्षे राहणार कात्रज कोंढवा रोड यांच्या फिर्यादीवरून घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे तपास पथकातील पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, महेश बारुकर यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पाहणी करत असताना हा गुन्हा सराईत गुन्हेगार कृष्णा देवेंद्र व अर्थव शेंडगे यांनी केल्याचे निष्पन्न झाले. आरोपींचा शोध घेत असताना ते लेकटाऊन सोसायटी परिसरामध्ये असल्याची माहिती बातमीदारांकडून मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून दोघांना पकडले. त्यांच्याकडे रिक्षा मिळून आली. रिक्षाबाबत तपास करता ही रिक्षा चोरीचा गुन्हा भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात दाखल असल्याचे दिसून आले. पोलिसांनी दीड लाख रुपयांची रिक्षा जप्त केली आहे. वाहन चोरी व घरफोडी असे दोन गुन्हे आरोपींकडून उघडकीस आणण्यात आले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील, गुन्हे पोलीस निरीक्षक संगीता देवकाते, राहुल कुमार खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार महेश बारुकर, मितेश चोरमाले, सागर बोरगे, मंगेश पवार, चेतन गोरे, सचिन सरपाले, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, अभिनय चौधरी यांनी केली आहे.